आवाज माणदेशाचा, मी दादाराजे भोसले. आज आपण आलो आहोत महाबळेश्वर या ठिकाणी. महाबळेश्वरची जी कोयना नदी आहे ही बघा मित्रांनो, अं, ही कोयनेचं खोरं बघा कसं सुंदर आणि विलोभनीय दृश्य आहे. निसर्गानं नटलेली ही कोयना नदी, अं, महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावणारी कोयना नदी, जिथं पाच नद्यांचा उगम पावला आलेला आहे. कोयना, कृष्णा, वेण्णा, कावेरी आणि सावित्री या पाच नद्यांचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी पा झालेला आहे. त्यातीलच ही एक कोयना नदी, ज्या कोयना नदीचे अ, पात्र तुम्ही बघू शकता. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, अ, एप्रिलचा एंड आहे, तरी पण कसं पाणी आहे या कोयना नदीला. या कोयना नदीवरती जे स- महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण बांधलेलं आहे, कोयना धरण, इथंच खाली असं कोयना धरण आहे. आज हे अ, महाबळेश्वरचा अम, पायथ्याशी जी वाहणारी कोयना नदी तुम्ही पाहू शकत असाल. बघा कसं सुंदर असं विलोभनीय दृश्य आहे. अ, डोंगर रांगा कशा हिरव्या गार वनराईने नटलेल्या आहेत. तर बघा तुम्ही बघू शकत आहात, अ, कोयनेला जे पाणी आहे, अशी छोटी छोटी अ, गावं आहेत बघा अ, कोयना नदीच्या तीरावरती. या अ, छोटी छोटी गावं आहेत, अगदी कमी लोकसंख्येची गावं आहेत, पण सधन आणि संपन्न अशी गावं आहेत. इथला जो नागरिक आहे तो मुंबईला जास्त करून आहे, चांगल्या चांगल्या नोकरीला आहे, पैसे कमावत आहे. त्यामुळं इथला जो नागरिक आहे कोय महाबळेश्वरच्या पायथ्याचा, तो अगदी सधन आणि श्रीमंत असा मानला जातो. जे स्थानिक इथले लोक आहेत ते महाबळेश्वरमध्ये आपला व्यवसाय, हॉटेल व्यवसाय करत असतील, स्ट्रॉबेरीचा व्यवसाय करत असतील, अशा विविध प्रकारचा ते व्यवसाय करत आहेत. आज आम्ही या ठिकाणी कामानिमित्त आलो आहोत. जे काम माझ्याकडे पण दाखवा. जे काम आम्ही इथं अ, तापोळाचो महाबळेश्वरपासून तीस किलोमीटरच्या अंतरावरती जे तापोळा आहे, बोटिंगचं, स्कूटर बोटिंगचं जे अ, ठिकाण, अत्यंत महत्त्वाचं ठिकाण, अत्यंत प्रसिद्ध असं ठिकाण, क्युबा बोटिंगचं जे ट- इथं तापोळ्याला आहे, जो कोयना धरणाचा जलाशय पाठीमागं बॅकवॉटर ज्याला म्हटलं जातं कोयना धरणाचं, ते इथं बॅकवॉटर आहे. त्या ठिकाणी तापोळ्याच्या ठिकाणी तुम्ही स्कूटर बोटिंगचा आनंद लुटू शकता. अगदी मनमोहक आणि मनाला प्रसन्न वाटणारं असं हे ठिकाण आहे. अगदी पर्यटकांना भुरळ पाडणारं हे ठिकाण आहे. परदेशी नागरिक असतील इथले, अ, मुंबई, पुणा, पूर्ण महाराष्ट्रातील, पूर्ण भारतातील लोकांचं आवडीचं ठिकाण म्हणजे महाबळेश्वर पाचगणी. या महाबळेश्वर पाचगणीच्या ठिकाणी तापोळा हे ठिकाण आहे आणि त्या तापोळ्याला जाण्यासाठी जो घाट रस्ता होता, छोटा होता घाट रस्ता, अरुंद होता, तो आता एकनाथरावजी शिंदे साहेब याच कोयना खोऱ्यातील त्यांचं या नदीच्या पलीकडंच दरेगाव आहे. या नदीच्या पलीकडच्या तीरावर त्यांचं दरेगाव आहे. त्या दरेगावचे ते सुपुत्र आहेत आणि ते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाल्यानंतर त्यांनी जे ह्या कोयना खोऱ्यातील गावं आहेत त्या गावांना सुसज्ज असे चांगले रस्ते बनवण्याचं काम चालू आहे. अगदी एकदम क्लीन असे टकाटक रस्ते त्यांचं बनवण्याचं काम चालू आहे. त्यातीलच हा तापोळ्याचा जो घाट आहे, महाबळेश्वरपासून तापोळा हे अंतर तीस किलोमीटर अंतर आहे. ते घाट रस्त्याचं काम अत्यंत जोरदारपणे चालू आहे. रुंदीकरणाचं काम चालू आहे. इथं देसाई कंस्ट्रक्शन आणि वाईचे जे चव्हाण, अभयसिंह चव्हाण जे कंस्ट्रक्शनवाले आहेत, रत्नप्रभा कंस्ट्रक्शन, या दोघांचं इथं काम चालू आहे. त्या कामानिमित्तच आज आम्ही इथं आलेलो आहोत. इथं आम्ही त्या त्यांच्या हायवा गाड्यावरती काम करत आहोत. आमचे मित्र मोगराळ्याचे सत्यवान जगदाळे आमच्याबरोबर आहेत. तर बघा, तुम्ही पाहू शकत असाल असं विलोभनीय दृश्य, निसर्गरम्य ठिकाण, ह थंड हवेचं ठिकाण, जे मान खटावमध्ये आज या घडीला टेम्परेचर चाळीस अंशापर्यंत आहे, पस्तीस अंशाच्या वरती टेम्परेचर गेलेलं आहे. परंतु या महाबळेश्वरमध्ये फक्त टेम्परेचर वीस अंशाच्या खालीच आहे. त्याच्यामुळं थंडगार वार आहे, हळू फिरवाय, थंडगार वार आहे आणि आल्हाददायक अंगाला झोंबणारं वार आहे. इथं कुठलंही टेन्शन राहत नाही, माणूस अगदी एकदम टेन्शन फ्री होतो, असं माइंड एकदम फ्रेश होतं आणि आनंदी आनंदी माणूस राहतो. तर आपण पाहत होता कोयना धरणाचं विहंगम दृश्य. कोयना धरणाच्या आजूबाजूला जे गावं आहेत कोयना खोऱ्यातील, त्या गावांचं दृश्य, निसर्गानं नटलेला हा सुंदर असा परिसर, ज्याला जावलीचं खोरं म्हटलं जातं, जिथं पलीकडच्या बाजूला प्रतापगड आहे, ज्या प्रतापगडाच्या पायथ्याशी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, ज्या अफजल खानाला या डोंगर रांगातून अगोदर चढ उतार चढ उतार करून त्यांच्या सैनिकांना आणि त्यांना दमवून सोडलं आणि त्याच्यानंतर प्रतापगडच्या पायथ्याशी आणून त्याचा शिरच्छेद केला. असं हे जावलीचं खोरं, कोयना नदीच्या तीराकाठचं हे खोरं, असं विलोभनीय दृश्य आहे. जर तुम्ही विचार करत आहात उन्हाळ्यात की कुठेतरी फिरायला जायचा, तर नक्कीच मित्रांनो या महाबळेश्वर पाचगणी ठिकाणी या आणि तिथलं प्रत्येक ठिकाणा ठिकाण तुम्ही अगदी आनंदानं बघून घ्या, त्याचा आस्वाद घ्या आणि एक आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी बघितलं याचा आनंद घ्या. तर इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अ, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी अ, सहसंपादक दादाराजे भोसले सह कॅमेरामन सत्यवान जगदाळे, महाबळेश्वर तापोळा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.